माझं नाव श्रद्धा दिलीप काळे. माझ्या शाळेचं नाव जनता विद्यालय मारेगाव कोरंबी. माझ्या प्रोजेक्टचे नाव आत्मनिर्भर भारत. आम्ही या प्रोजेक्टमध्ये दाखवले की इथे कारखाना, या कारखान्यामुळे आपल्या आपल्या मानवांना व प्राण्यांना, झाडांना दा हानी पोचू शकते. तर आपल्याला झाडे कसे जगवावे, झाडं जास्तीत जास्त कसे प्रमाण वाढवावे व जंगल नाही तोडावे याचा आपल्याला विचार करावा लागेल. व आपल्या भारतामध्ये शेती जास्त प्रमाणे शेती जास्ती प्रमाणे सु शेती जास्ती प्रमाणे वाढवतात. तर आपण सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे की आपली शेती सुपीक कशी बनवावी. तर यासाठी आपल्याला रसायनाचा वापर कमी करावा लागेल व गांडूळ खत जास्ती प्रमाणात टाकावे लागेल. तर या या शेतीमधून आपल्याला मिळणारे पीक आपल्यासाठी चांगले व चांगले व म्हणजे चांगले व पोषकदायक ठरवू शकते. तर आम्ही असे विचार केले, पण आता काही लोक रसायनाचा जास्तच वापर करतात. तर आमची हेच विनंती की रसायनाचा जास्ती वापर नाही करावे व आपल्या आपल्या इथे रुग्णालय आहे व रुग्णालयाचा लाभ घ्यावे अशी आमची विनंती. आम्ही हा मॉडेल यासाठी बनवला.
त्यानंतर कोण सांगते पुन्हा?